तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, आजपासून आम्ही ट tech चॅनल पण सुरू करणार आहे ह्याच्यावरच. तर क्रिएशन बीट्स पहिला आपलं एडिटिंग बेसवर होता फक्त, तर आजपासून आपण tech videos पण टाकणार आहोत त्याच्यावर, जेणेकरून तुम्हाला कुठे दुसरीकडे जायला नको. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी फेसबुकसाठी एक नवीन अपडेट आले आहे ते सांगणार आहे. तर से इथे बघा, तुम्हाला दिसतं आहे Facebook new update good for good news for creators and writers. का दोघांना पण चांगली न्यूज काय, कारण आपण आता बघूया पुढचं. <clears throat> तर नेक्स्ट त्याच्यानंतर आहे फेसबुक न्यूज काय आहे ते बघा. पहिलं जर फेसबुकला तुम्ही जर वापरत असाल ॲज अ क्रिएटर म्हणून, तर पहिले पाच हजार फॉलोअर्स आणि साठ हजार वॉच टाईम लागायचा फेसबुकचे मॉनिटायझेशन पूर्ण करण्यासाठी. तर आत्ता त्याची काही एवढी पण गरज नाही, म्हणजे असते क्रायटेरिया असतो पण त्याची काही गर गरज नाही त्याची. जे तिथे खाली लिहिले आहे, you don't have five thousand followers and sixty thousand watch time. का? कारण ह्याचा आपण तर ऐक पुढे बघूया. तर मित्रांनो, न्यू ऑप्शन आता इथे दिले, new option display in Facebook monetization criteria. तर काय आहे फेसबुक मॉनिटायझेशन क क्रायटेरिया, तर बघूया. कंटेंट मॉनिटायझेशन. आता कंटेंट मॉनिटायझेशन म्हणजे काय? तर कंटेंट मॉनिटायझेशन म्हणजे जर का आपण आता दररोज डेली काही अपलोड करत असाल, जर टेक्स्टबद्दल असो किंवा फोटो, स्टोरीज किंवा म्हणा गेलं तर रील्स. आता जास्तीत जास्त करून सर्व क्रिएटर्स रील्स अपलोड करतात. तर जसं फेसबुकला कर इंस्टाग्रामला करतात तसं फेसबुक जर करत राहिलात तर तुम्हाला कंटेंट मॉनिटायझेशन म्हणून एक ऑप्शन येणार. तर त्याच्यानंतर त्याच्यासाठी काय काय करावं लागतं, आता प्रोसेस टू ॲक्सेस मॉनिटायझेशन, याच्यामध्ये काय कुठलीही प्रोसेस आहे की जेणेकरून आपण ॲक्सेस करू शकतो तो मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया. आधी पहिलं काय करायचं, गो टू the dashboard. पहिला जो आप आपला पेज असतो त्याच्या त्याच्यामध्ये डॅशबोर्डमध्ये जायचं. त्याच्यानंतर मग सी मॉनिटायझेशन ऑप्शन. आता स मॉनिटायझेशन ऑप्शन तिथे दिलेलं असेल, तिथे वरती जे एक लाईन असेल त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये क्लिक करून नंतर मग क्लिक टू कंटेंट मॉनिटाय मॉनिटायझेशन, तिथे एक ऑप्शन ऑप्शन असेल खाली तिसऱ्या नंबर किंवा दुसऱ्या नंबरला कंटेंट मॉनिटायझेशन म्हणून, तर त्याच्यावर क्लिक करायचा. त्याच्यानंतर मग खाली तुम्हाला ऑप्शन दिलेले असतात, एक व्हिडिओ असतो तो पूर्ण बघा आणि तुम्हाला जर समजलं तर, नाहीतर खाली जो एक दिलेला असतो ऑप्शन I am interested म्हणून, तर त्या इंटरेस्टेड म्हणून त्याच्यावर दाबायचं. त्याच्यानंतर मग तुम्हाला पुढे काय त्याचा फायदा होतो तर नंतर समजेल. आता ते दाबल्यानंतर, इंटरेस्टेड दाबल्यानंतर फेसबुकला नोटिफिकेशन जाणार की तुम्हाला तुमचे पोस्ट वगैरे टाकतात त्याच्यामध्ये कंटेंट मॉनिटायझेशनमध्ये त्याला इंटरेस्ट आहे. तर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय क फायदा होतो कशामधून, तर आपण बघूया आता. इथे लिहिलं आहे फोटोज, व्हिडिओज, रील्स, स्टोरीज आणि टेक्स्ट. आता टेक्स्टसाठी मी मगाशी बोललो होतो, तर त्यासाठी काय महत्त्वाचं आहे, तर जे तुम्ही टेक्स्टमधून काहीतरी लिहून अपलोड करता किंवा रील्स असो, फोटोज असो, व्हिडिओज, तर ह्या सर्वांमधून तुम्हाला आता पैसे मिळणार आहेत. म्हणजे तुमचं मॉनिट चॅनल मॉनिटायझ मॉनिटायझिंग करण्यासाठी पुढे काय करायची काही गरज नाही. तुम्हाला जर कंटेंट मॉनिटायझेशन म्हणून ऑप्शन आला तर तुम्ही फोटोज, व्हिडिओज, रील्स, स्टोरीज आणि टेक्स्ट यामार्फत पण तुम्ही पैसे कमवू शकता. तर पुढे बघूया. तर आता thank you इथे दिलेलं आहे. तर मी तुम्हाला एवढंच सांगतो की आजचं अपडेट काय आहे नेमका, की पहिलं कसं पाच हजार फॉलोअर्स आणि साठ हजार वॉच टाईम लागायचा, तर आता त्याची काही गरज नाही. आता फक्त तुम्हाला जर हा ऑप्शन आला कंटेंट मॉनिटायझेशनचा तर तुम्ही त्यानुसार पण पैसे कमवू शकता. तर आजची एवढीच अपडेट होती. तर मित्रांनो, फार वेळ काढून हा मी जर आता व्हिडिओ केला आहे, तर तुम्हाला जर समजलं असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, क्रिएशन बीट्सच्या चॅनलला. डेली आपले स्टेटस व्हिडिओज पण येतातच, तर ते आणि तुम्हाला tech चॅनल म्हणून काही जर नवीन शिकायचं असेल तर याच्यातून तुम्ही बघू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी एवढंच, बाय.